काहीतरी करायचं आहे, घरातलं business करायचा आहे, घरच्या सगळ्यांचं सगळं करून, मुलांचं, सासू सासरे किंवा घरचं सगळ्यांचं सगळं करून मग मला business करायचा आहे, मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्की फायदेशीर आहे. प्रत्येक गृहिणीला काही ना काहीतरी business करायचा असतो, पण त्या बिझनेसमधल्या काही गोष्टी माहीत नसतात. आता तरी खूप यूट्यूब आणि सोशल मीडिया ह्याच्यामुळं सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात. पण मी जेव्हा हा business सुरू केला, जवळजवळ तेरा वर्षापूर्वी मी हा business करत होते, तेव्हा सोशल मीडिया नाही, यूट्यूब नाही, जे काही क्लास मी केले होते किंवा स्वतः जे काही करायचं आहे ते दहा वेळा पंधरा वेळा म्हणजे खूप कष्ट करून तो प्रॉडक्ट करायचा, खूप प्रयोग करून, आणि प्रयोगाअंती किंवा प्रयोग सक्सेसफुल जेव्हा होईल तेव्हा मग खूप आनंद व्हायचा. कारण सगळं आपलं आपल्यालाच करायला लागायचं किंवा मी माझं मीच केलेलं आहे. हा जो मी काही business करत होते तेरा वर्षापूर्वी, तो माझं मीच सगळं खूप प्रयोग करून तो प्रॉडक्ट डेव्हलप केलेला आहे. आता काय झालं की करोनापर्यंत हा business आम्ही करत होतो, पण कोरोनानंतर हा business बंद झाला म्हणजे, आणि आता मला माझे बाकीच्या काही बिझनेसमुळं हा business मला करणं शक्य नाही. मग म्हणलं चला, माझ्यासारख्या काही गृहिणी असतील की ज्यांना काहीतरी करायचं आहे, घर बसल्या business करायचा आहे, तर त्यांना आपण आपल्याजवळ जे आहे ते द्यायचा मी प्रयत्न या व्हिडिओमधनं केलेला आहे, की डिटेल तुम्हाला सांगितलेलं आहे की एखादं प्रॉडक्ट, ते प्रॉडक्ट कसं तयार करायचं, त्याची कॉस्ट कशी काढायची, business किंवा ते प्रॉडक्ट कसं सेल करायचं, ह्या सगळ्याची जी काही मला माहिती आहे ही मी तुम्हाला द्यायचा ह्याच्यातनं प्रयत्न केलेला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण स्वतः प्रॉडक्ट करून ते विकू तेव्हा आपल्याला मार्जिन जास्त असतं. त्यामुळे शक्यतो जो काही business करायचा आहे तो मला असं वाटतं की स्वतः तो प्रॉडक्ट तयार करा आणि मग तो सेल करा. हां, ट्रेडिंग करू शकता की म्हणजे हा इकडचं घेऊन तिकडं तुम्ही देऊ शकता, पण जर स्वतःला जर एखादा सुंदर प्रॉडक्ट करता आला तर का नाही. चला मग आता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया की तो प्रॉडक्ट किंवा ती recipe कशी करायची हे आपण बघूया. चला मग इथं पाव किलो मी बेसन घेतलं आहे, भरड बेसन घ्यायचं आहे. दाखवते बघा, एकदम म्हणजे हिरा बेसन अजिबात वापरायचं नाही आहे. भजी वड्याला बाहेर विकत मिळतं ते मी इथं वापरलेलं आहे. पाव किलो बेसन. बेसन तुम्ही घरात म्हणजे हरभरा डाळ घरघंटीवर सुद्धा दळू शकता. याच्यासाठी तुम्हाला चार नंबरची जाळी वापरायला लागेल. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा हिंग, एक टीस्पून ओवा घातलेला आहे मी. आता हे प्रमाण तुम्ही मोठा business करणार असाल तेव्हा कमी जास्त करू शकता. तांदळाची पिठी दोन टीस्पून घातलेली आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे, साधारण एक टीस्पून मी घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवर इथं मी दीड टीस्पून घातलेला आहे. लाल तिखट इथं दोन ते तीन टीस्पून, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे झालेलं आहे आपलं भजी वड्याचं इन्स्टंट पीठ. आता हे पीठ दीर्घकाळ टिकण्यासाठी आपल्याला काही वस्तू वापरायच्या आहेत. आता यामध्ये आधी आपण काय करूया, सोडा घालूया. पाव टीस्पून सोडा. सोडा महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे, सोडा घालायलाच लागतो. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला तीन किलो बेसनाचं माप देते, त्यानुसार तुम्ही जेवढं तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही पीठ करू शकता. हे सगळं छान मिक्स करायचं आहे. हात, चमचा सगळं कोरडं पाहिजे. आता यामध्ये आपल्याला प्रिझर्वेटिव्ह वापरायचं आहे किंवा मी वापरत होते सोडियम बेन्झाईट. तुम्ही आत्ता कुठलं वापरतात हे तुम्ही बघितलं, ऑन गुगलवर सर्च केलं तरी चालेल. एक ते तीन ग्रॅम एवढं प्रमाण आहे. मी एक किलोला साधारण अर्धा ते पाऊण टीस्पून सोडियम बेन्झाईट वापरायचे, म्हणजे एक किलो बेसन असेल तर तेवढं. आता हे माझं तेव्हा तेरा वर्षापूर्वीचं हे आहे की इन्स्टंट पीठ, श्रद्धा इन्स्टंट पीठ. आता पूर्वी आधी मी बचत गटाच्या ह्याच्यावर करत होते, नंतर श्रद्धाज हेल्दी प्रोडक्ट ह्यानं मी पुढची पीठं करायला लागले. हे सगळं पीठ आता प्रिझर्वेटिव्ह तुम्ही आता इथं घालणार नाही आहे मी तुमच्या ह्यानं. आता दोनशे ग्रॅम मी पीठ भरलेलं आहे. दोनशे ग्रॅम हे आपण पॅक करायचं आहे.
आपलं पॅक झालं की दुसऱ्या पिशवीत परत पॅक करायचं आहे. आणि आता माझ्याकडं स्टिकर नाही, आता स्टिकर्स मिळतात तर वर डायरेक्ट स्टिकर चिकटवून टाकायचा. एकदम सोपं झालेलं आहे, पण पूर्वी नव्हतं, त्यामुळं मला दुसऱ्या पिशवीत असं हे लेबल जे काही आपलं हे आहे ते आत स्टिकर घालायला लागायचं आणि परत वरनं पॅक करायला लागायचं. असं आपलं प्रॉडक्ट तयार झालेलं आहे बटाटे वडा भजी प्रीमिक्स. तुम्हाला आता मी थोडंसं करून दाखवते आहे की म्हणजे तुम्हाला समजेल की आपलं प्रोडक्ट चांगलं आहे का नाही. इथं आता थोडंसं राहिलं होतं पीठ, ते मी घेतलेलं आहे. आता ते आपल्याला काय करायचं आहे, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण सगळं आपल्याच्यात आहे. थोडं पाणी घाला आणि छान मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तापलेलं तेल घालायचं आहे. तापलेलं तेल घातलं तर आपली भजी जास्त अजून खुसखुशीत होणार आहे. त्याचा रंग तर किती सुंदर दिसतोय बघा. आणि मला आता हे बाहेरनं पीठ आणलंय म्हणून एवढं भरड आहे, पण जेव्हा मी आटा चक्कीवर चार नंबर जाळीला करायचे, सुंदर पीठ व्हायचं. त्यामुळे जर तुम्हाला business करायचा आहे तर तुम्ही हरभरा डाळ विकत आणून काय करा, आपल्या आटा चक्कीवर दळून घ्या. आता आपल्याला प्रोडक्ट महत्त्वाचं आहे, ही काही रेसिपी एवढी आत्ताची ही महत्त्वाची नाही आहे. आता त्याच्यात मिरची मी घालते आणि मिरची तळून दाखवते, मिरची भजी. त्याच्यानंतर बटाटा भजी तळून दाखवते. बारीक गॅसवर छान तळून घ्यायचं. आता मी काही रेसिपी दाखवत नाही म्हणून हे सांगत नाही आहे, पण तरी राहत नाही म्हणून मी सांगते परत. तेल खूप तापवायचं नाही, जरा तेल तापलं असेल भजी घालायची, थोडासा गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवर छान खुसखुशीत कुरकुरीत होस तोपर्यंत भजी छान तळून घ्यायची आहे. अतिशय सुंदर प्रोडक्ट होतं, बाहेरच्यासारखी दिसते की नाही बघा. फक्त आता थोडंसं दाखवते म्हणून, पण तुम्ही व्यवस्थित केलं तर खूप सुंदर भजी होतात यांना. आता तसंच आपण बटाटा भजी करून बघूया. तुम्हाला जशी ज्याची भजी हवी आहे ती घालून तुम्ही त्याची भजी करू शकता. म्हणून की आपण घरघंटीवर दळलं ना तर एक नंबर पीठ होतं. आणि आता आवाज बघा, अल्टिमेट प्रोडक्ट होतंय, म्हणजे एक नंबर प्रोडक्ट होतंय हे. आणि हे मी तुम्हाला असंच द्यायला लागले आहे. झालं का नाही आपलं छान इन्स्टंट पीठ तयार? हे आपलं फायनल प्रोडक्ट तयार झालेलं आहे. यापासून आपल्याला बटाटे वडा, कोणत्याही प्रकारची भजी तुम्ही करू शकता. म्हणजे बटाटे वडा भजी प्रीमिक्स आपलं आहे. आता हल्लीच्या या फास्ट लाईफमध्ये सगळ्यांना फास्ट हवं आहे की बाबा करायचे भजी पण सगळं घालायचं आहे, येत नाही, चुकतं. त्याच्यापेक्षा लोकं काय प्रिफर करतात की चला इन्स्टंट घ्या, पटपट करा आणि प्रोडक्ट तयार किंवा रेसिपी तयार करा. कारण आजकाल आपल्या बायकांना, आपल्या मैत्रिणींना कोणालाही घरी काम करायला तेवढा वेळ द्यायला वेळ नाही आहे, प्रत्येकजण बिझी आहे.
मग मी हे प्रोडक्ट तेरा वर्षापूर्वी मी हे करत होते, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि हे सगळं सगळं की मी तयार केलेलं स्वतः प्रोडक्ट आहे. आता काय आहे की मला बाकीच्या बिझनेसमुळे हे जमत नाही आहे, पण ह्याचा सेल तेव्हा खूप छान होत होता. पण कसं आहे, परत घरचे मला थोडा सपोर्ट कमी मिळाला. मग मी एकटीच सगळं तयार करणार पीठ, त्याच्यानंतर पॅकिंग, त्याच्यानंतर जी काही माझ्या ओळखीची दुकानदार आहेत, एक सात आठ होते, तेवढ्यांना मी देऊन यायचे आणि घरातून थोडाफार सेल व्हायचा. आणि ह्याबरोबर मी अजून बरीच पीठं मी करत होते. तुम्हाला जर अजून बाकीचे पण रेसिपी आणि अजून बिझनेसच्या आयडिया हव्या असतील तर माझ्या सोबत राहा. <clears throat> चला, आता हा पदार्थ करायसाठी महत्त्वाचा घटक आहे हरभरा डाळ. आता तेव्हा मी काय करत होते, हरभरा डाळ विकत आणत होते, ती उन्हात चांगली वाळवत होते आणि मग त्याचं पीठ करत होते. आणि घरात जर तुमच्या आटा चक्की असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्हाला घ्यावी लागेल किंवा नवीन business असेल तर तुम्हाला बाहेरून पीठ आणणं सोयीचं जाईल. आता हे प्रोडक्ट दाखवताना तुम्हाला मी बाहेरनं विकत आणलं होतं पीठ आणि दाखवलं होतं, पण मी जेव्हा करत होते, अजूनही माझ्याकडे आटा चक्की आहे, तर मी हरभरा डाळ, आता त्याच्यात तुम्हाला अजून एक सांगते की हरभरा डाळ यामध्ये जेव्हा तुम्ही business मोठ्या प्रमाणात करणार तेव्हा थोडं क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज तिथं करायला लागतं आपल्याला बिझनेससाठी, की एक दोन ऑप्शन देते की लो क्वालिटीची हरभरा डाळ, किंवा अजून एक मला ऑप्शन तेव्हा छान मिळालं होतं की तुकडा हरभरा डाळ, की ती थोडी स्वस्त बसायची आणि ती आणून मी छान व्यवस्थित स्वच्छ करून उन्हात वाळवून, ऊन जेव्हा नसेल तर थोडी भाजून आणि मग त्याचं पीठ करत होते. म्हणजे आपलं प्रोडक्ट आहे ते दीर्घकाळ टिकतंय. किंवा <clears throat> तुम्हाला अजून सांगते की हे टिकवायचं असेल तर आपल्याला प्रिझर्वेटिव्ह घालायला लागतात. आता तुम्ही जर मी सांगते त्याप्रमाणे व्यवस्थित भाजून उन्हात वाळवून असं केलं तर प्रिझर्वेटिव्ह थोडी कमी घालायला लागतील. पण मला असं वाटतं की जेव्हा business करणार, जेव्हा आपलं पीठ सहा सहा महिने आठ आठ महिने आपल्याला टिकवायचं असेल तेव्हा प्रिझर्वेटिव्ह घालायला लागतं. आता बाकीची इन्ग्रेडियंट तुम्ही बघितलेले आहेत, ती सगळी तुम्ही होलसेलमध्ये घेऊन यायची आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे करणार तेव्हा तुमचे हात कोरडे पाहिजेत आणि तुमचे ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या कोरड्या पाहिजेत. आता कसं आहे, जेव्हा मोठ्या प्रमाणावर business करणार तेव्हा मिक्सिंगचं मशीन मशीन्स हे येतात, मशीन्स येतात. पण मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही त्या हाईटला जात नाही तोपर्यंत खूप इन्व्हेस्टमेंट करणं घातक आहे. मी एवढी इन्व्हेस्टमेंट केली नव्हती, मी सगळं माझ्या परीनं मी हातानं सगळं करत होते. जेव्हा प्रोडक्ट करीन तेव्हा मी घरी करून बघत होते आणि मग ते पॅकिंग करत होते. आणि जेव्हा पॅकिंग करणार त्याच्या आधी मी जेव्हा करायचे तेव्हा प्रिझर्वेटिव्ह घालायचं नाही हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही टेस्ट करणार बाबा ओके आहे प्रोडक्ट की मग तुम्ही काय करायचं आहे, प्रिझर्वेटिव्ह घालायचं आहे. आता प्रिझर्वेटिव्ह कुठलं वापरायचं, तर आता मी तेव्हा सोडियम बेन्झाईट वापरायचे. आता पेक्टिन आहे, म्हणजे तुम्ही बघा आता खूप हे आहे, अजून काही असेल तर मला मी सोडियम बेन्झाईट तेव्हा वापरत होते की ते काय करायचं, एका किलोला एक ते तीन ग्रॅम हा त्याचा रेशो आहे. मग मी काय करायचं, एका किलोला साधारण म्हणजे माझी हरभरा डाळीचं पीठ एक किलो असेल तर मी साधारण अर्धा टीस्पून मी सोडियम बेन्झाईट घालायचे. मी घालत होते कारण मला गरज होती. कधी कधी पावसाळ्यात मला नाही वाळवायला झालं किंवा कधी कधी गडबडीत, कारण मी एकच नाही याबरोबर अजून प्रोडक्ट करत होते म्हणून मी प्रिझर्वेटिव्ह घालत होते. आणि आता सगळे लोक प्रिझर्वेटिव्ह घालतातच, कुठलाही प्रोडक्ट असेल त्यात प्रिझर्वेटिव्ह असतं. त्यामुळं इथंपर्यंत तुम्हाला समजलं असेल की प्रोडक्ट करायला काय काय आपल्याला इन्ग्रेडियंट लागणार आहे. आता दुसरं आहे की पॅकिंग. आता हे पूर्वीचं माझं पॅकिंग आहे, पण आता तुम्हाला सांगू आता खूप छान म्हणजे आता अशी छो ह्याच्यापेक्षा छोटी स्टिकर्स असतात, तर ती काय करतात पॅकिंगवर आपण नुसती चिकटवायची असतात. आता खूप आहे, पूर्वीच्या काळी मला एवढं म्हणजे मी एकटी सगळं करायचे आणि तेव्हा यूट्यूब म्हणा सोशल मीडिया एवढं हे नव्हतं. बारा ते तेरा वर्षापूर्वी मी हा business करत होते तेव्हाचं सांगते. मग जे हे माझं आत्ता आहे तसंच मी ते रन करत होते. आता हे जे तुम्ही करणार, आता आता चिकटवायचंच मिळतं की वर चिकटवून टाकतात, तर हे जे करणार तर तुमची डिझाईन तुम्ही हे तुमचं तुम्ही सगळं ते व्यवस्थित सिलेक्ट करा. त्याच्यानंतर ह्याच्यात घटक पदार्थ जे तुम्ही घालणार ते लिहा आणि इकडचं जे काही आहे आता तुमचं लायसन तुम्ही काय नाव देणार हे सगळं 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 ह्याच्यात मेन्शन करायला लागतं. किती दिवस तुमचं टिकणार, तुमचं लायसन नंबर. आता business करायचा म्हणलं तर पहिल्यांदा तुम्हाला food लायसन काढायला लागतं. मी तेव्हा सगळी लायसन्स काढलेली होती, तेव्हा मी हे food लायसन, गुमास्ता लायसन, अशी बरीच काही काही लायसन असतात. तुम्ही तिथं food लायसनच्या इथं जाऊन ते सगळं तुम्हाला कोऑपरेट करतात. ते का हे काढणं सेफर साईड आहे असं मला वाटतं. त्यामुळं मी तेव्हा काढलेली होती सगळी आणि मी माझा business करत होते. त्यामुळं आत्तापर्यंत तुम्हाला समजलं असेल की प्रॉडक्ट कसं करायचं, food लायसन ते काढणं महत्त्वाचं आहे. एखादं छान नाव तुमचं द्या. त्याच्यानंतर तुमचं जे काही वरचं लेबल असेल हे म्हणा ते अट्रॅक्टिव्ह करा. आता ते सांगायची गरज नाही, आता खूप छान करून देतात सगळं. आणि पूर्वी मी काय करायचे, वजन माझं दोनशे ग्रॅम होतं आणि मी काय करायचे, शिक्का होता माझा, मी तारीख आणि प्राईज, कारण प्राईजचा आता मेन मेन हे येतो की सतत रेट वाढत जातात. त्यामुळं आपल्याला ह्याच्यावर न लिहिता शिक्का ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही काय करा, शिक्का हा करूनच घ्या आणि प्राईज वाढत जातील आणि तुमची डेट हे सगळं ह्याच्यावर मेन्शन केलेलं आहे. आणि तुम्ही जे काही घालणार प्रोडक्ट ते ह्याच्यात घाला, फक्त प्रिझर्वेटिव्हचं नाव घालू नका. आणि ढोबळ ढोबळ म्हणजे हरभरा डाळ, मीठ, साखर असं एवढंच तुम्ही काय असेल ते मेन्शन करा. इथंपर्यंत आपल्याला समजलं. आता सेल करायला आता घर बसल्या आता कसं असतं, आजकाल प्रत्येकाच्या किटी पार्टीज असतात, भिशी असतात किंवा शाळेत मुलांना सोडायला जातो तिथं तुमचा ग्रुप होतो, तुमची फॅमिलीज मोठी असतील, मिस्टरांचे काही ग्रुप्स असतील, तर हळूहळू तुमचं प्रोडक्ट त्यांना पहिल्यांदा सॅम्पलिंगला द्या की हे मी सुरू केलं, हे तुम्ही बघा, तुम्ही वापरून बघा आणि मला सांगा. असं करत करत पहिला थोडं सॅम्पलिंगला द्या आणि जेव्हा कधी भिशी असेल, किटी पार्टी असेल तेव्हा तुम्ही हळूहळू सेल करायला लागा. पहिल्यांदा थोडं तुम्हाला कष्ट हे करायला लागणार आहेतच, त्याच्याशिवाय कुठलाही businesssuccess होत नाही. आणि मी तर म्हणते आता तुम्हाला सगळं मी आयतं दिलेलं आहे, सगळं हे प्रॉडक्ट करायला मला कितीतरी महिने गेलेले आहेत, कितीतरी महिने. याच्यात हे घालून बघा, ते घालून बघा, अक्षरशः म्हणजे आता तुम्हाला खोटं वाटेल की मी तेव्हा लिहिलेल्या डायऱ्या आहेत या, की किती बघा की अक्षरशः भजीवडा किती मी हे केलेलं आहे, किती किलो, हे पण मी तुम्हाला देते आता की डिस्क्रिप्शनला देते. तीन किलो बेसन असेल तर किती ग्रॅम सोडा किंवा किती वाटी घर मी घरच्या वाटीनं करत होते हे तुम्हाला देते, तुम्ही घरच्या वाटीनं वापरा, त्याचं ग्रॅममध्ये कन्वर्ट करून तुम्ही एका तुमच्या वहीत सगळं लिहून ठेवा. मी डिस्क्रिप्शनला तुम्हाला देते भजी वडा. आता जेव्हा तुम्ही हे सगळं कराल आणि जेव्हा तुम्ही हे बघा आता आता बटाटे वडा हे माझं त्या काळचं होतं. मी आद अजून पिठं करत होते, ट्रायावर अप्पे मिक्स, उडीद वडा मिक्स हे सगळं मी करत होते. आता कृती कृती मात्र तुम्ही जसं कराल तसं लिहा. आता काय करायचं, मिश्रणात पाणी घालून चांगलं फेटा. आता ह्याच्यात महत्त्वाचं आहे की गरम तेल तेव्हा घालायचं. मी सांग मी की ओ ओरली सांगायचे, पण तुम्ही इथं गरम तेल वापरा आणि मग कुठली करायची आहे ती भजी करा त्या पिठात घालून. असं हे थोडंसं इथं सांगायला लागणार आहे. मी तेच सांगते, अजून दरवेळेला आपल्याला वेगळे वेगळे नवीन हे होत जातात. अशा प्रकारे आपण इन्स्टंट पिठातला एक प्रकार भजीवडा बघितलेला आहे.
recipe दाखवलेली आहे, पॅकिंग कसं करायचं आहे ते दाखवलेलं आहे, इन्ग्रेडियंट सांगितलेले आहेत. आता सेल करायचा पण मी पहिला सांगितलं आहे कसं होईल. आणि आता कॉस्टिंग काढायला कॉस्टिंग काढायला सगळ्यात महत्त्वाचं आहे की कॉस्टिंग तुम्ही काढताना होलसेल रेट पकडून कॉस्टिंग काढायला लागतं. इथं तुम्ही जर मार्केट रेटनं आणलात आणि कॉस्टिंग काढलं तर ते गोष्ट परवडत नाही. मग तुम्ही म्हणणार हे काय होत नाही. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे की होलसेल मार्केटचा रेट आहे तो तिथं आपण लावायचा आहे. आता तीन किलोला एवढं एवढं हे सगळं तुम्हाला मी म्हणजे त्यावेळी मी काढायचे, तीन किलोला मला एवढं लागलं, ह्याला एवढं लागलं, हे सगळं जे काही असेल ते लिहून जो खर्च येईल तो पन्नास पन्नास टक्के रेशो असला पाहिजे किंवा साठ चाळीस. आता साठ चाळीस धरा, कारण रेट वर खाली होत असतात खूपशा गोष्टींचे, त्यामुळे साठ चाळीस चाळीस टक्के आपल्याला त्यातले मिळालेच पाहिजेत. मी पूर्वी पन्नास पन्नास म्हणजे जर मला एक पंचवीस रुपये खर्च येत असेल तर मी पंचवीस रुपयेवर लावायचे आणि पन्नासला ते प्रोडक्ट विकायचे. जर तुम्हाला विकायला ठेवायचे दुकानदारांकडं तर त्यांचं परत कमिशन असतं, मग तिथं कमिशन वजा करून म्हणजे जर तुम्हाला बाबा ते प्रोडक्ट पंचवीस रुपयाला पडतंय तर दहा रुपये त्यांना तुम्हाला द्यायला लागतात, म्हणजे पस्तीस रुपये इथे गेले आणि वरचे तुम्हाला मिळणार पंधरा रुपये, जे पंचवीस रुपये मिळणार होते. पण तुम्हाला काय करायचं आहे, उचलून फक्त तिथं प्रोडक्ट नेऊन द्यायचे. मग तिथं तुम्ही थोडं सांगू शकता की बाबा प्रत्येकातले एक पाच पाच पाकिटं घ्या, दहा दहा पाकिटं घ्या, म्हणजे तुम्हाला काय होतं तिथं प्रॉफिटेबल होतं. आता यामध्ये अजून एक होतं की शक्यतो दुकानदारांना सांगायचं की प्रोडक्ट विका, परत घेतली तर थोडासा तिथं लॉस होतो, त्यामुळे आपल्या जवळच्या दुकानदारांना ह्या गोष्टी सांगायला लागतात. हा खूप पुढचा आहे की जेव्हा तुम्ही business खूप मोठा करणार, आधी मला असं वाटतं की तुम्ही घरातनंच business करा, तुमच्या ओळखीचे नातेवाईक, मित्र मैत्रिणी या जवळच्या सगळ्यांना पहिल्यांदा प्रॉडक्ट विकायला लागा आणि मग हळूहळू हळू तुम्ही business वाढवा. कधीही पटकन सगळी खूप इन्व्हेस्टमेंट करून business करू नका. चला, इथंपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर आपल्याला आता पुढं जाऊ की मला तेव्हा किती तीन किलोत माझी पाकिटं किती व्हायची किंवा काय, हे मी तुम्हाला सांगते आता. आता तुम्हाला दिसत असेल की तीन kilo Besan मी जेव्हा वापरत होते तेव्हा अठरा पाकिटं त्याच्यात होत होती. आता मेजरिंग कप नाही मी तेव्हा पूर्वी करायचे, tikhat दीड वाटी घालायचे घरचे. आता इथं पुढं जे लिहिलं आहे ना ते सगळे आता मला ला कॉस्टिंग आलेलं आहे, हे सगळं मी इथं लिहिलेलं आहे की त्याच्यात मला खर्च आलेला आहे दोनशे पंच्याहत्तर रुपये. आता त्या काळी मी काय करायचे, दोनशे ग्रॅम दोनशे ग्रॅम पाकिट मी पंचेचाळीस रुपयाला विकत होते. आता तुम्हाला आत्ताचे सगळे दर काढायला लागणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की जाळी घरघंटीवर तुम्ही करत असाल घरच्या याच्यावर, तर चार नंबरच्या जाळीला आपला हरभरा डाळ किंवा तुकडा हरभरा डाळ दळून घ्यायची आहे. आता हे मी तुम्हाला देते की तुम्ही इथं स्क्रीनशॉट मारून ठेवलात तरी चालेल. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की ज्यांना खरंच एखादा business करायचा आहे, घरातनं business करायचा आहे, तर हे ते करू शकतील. आता ह्याच्याबरोबर ना अजून माझे बरेच प्रॉडक्ट आहे, हे मी हळूहळू तुम्हाला दाखवीन, सांगीन की कसे करायचे, काय करायचे. असे तुम्ही एक चार पाच प्रॉडक्ट करून एखादं हे करून विकलात तरीही घरच्या घरी तुम्ही खूप छान पैसे मिळवू शकता. त्यामुळं माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका. आणि आता आपण काय करूया, परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. Tata, bye bye, thank you.